AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
कोतुळपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर असलेल्या साबळेवाडी वस्तीमध्ये मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास वाघाचा एक बछडा मृतावस्थेत आढळून आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. वस्तीतील एका मुलीने घरच्या जनावरांसाठी शेताच्या बांधावरील गवत कापण्यासाठी गेली असता तिला परिसरात उग्र वास जाणवला. संशय आल्याने तिने आपल्या आईला बोलावले. संशय आल्याने तिने आपल्या आईला बोलावले. दोघींनी मिळून खाली डोकावून पाहिले असता बांधाजवळ वाघाचा बछडा मृत अवस्थेत पडलेला दिसला. भीतीने त्यांनी आरडाओरडा करत गावात धाव घेतली आणि शेजारील अरुण साबळे व सचिन साबळे यांना याची माहिती दिली. यानंतर तात्काळ फॉरेस्ट विभागाला कळवण्यात आले. कळताच वनविभागाचे अधिकारी तसेच वॉचमन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृत वाघाच्या बछड्याला गोणीत टाकून पांगरी नर्सरी येथे पोस्टमार्टमसाठी हलवले. वन अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत वाघाच्या बछड्याचे वय सात ते आठ महिने असून मोठ्या वाघामध्ये झालेल्या झुंजीमुळे त्याचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक निष्कर्ष नोंदवण्यात आले आहेत. AVP news नेटवर्क प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.
वाघ वाघाची मारामार झाली बाबा, बरं का? ते नरड पार आहे ना.
फोटो नाही. नाही, मोबाईलमध्ये काय देत नाही.
नाही नाही, आमच्या ते गावात कापत होते ते आले पोर घाबरले पळाले. वाटलं वाघच झोपेल. संदीप घाटकरच्या पुढे एकूण आले मच्छिंद्र देशमुख हे
हा हा, रस्ता लागतो डाव्या साईडला पा, खडी आहे, खडी टाक.
ते ओ ते म्हणा घर आहे ना, शेजा घराच्या इकडं रस्ता पुढं समोर घर आहे म्हणा.
हा हा, पुढं आले. हा, नाही नाही, इथंच आहे कोतुळ आहे ना. तुम्ही फार कुठे गेले?
पोलीस पाटील.
हा, ते आपलं कसं पोस्टमार्टम होणार, मग ते संशय काढणार, याच्यामुळे झालं असं तसं.
दोन चार दिवसाचं.
फुगे नाही.
बरं, त्याच्या नाख्या बिख्या नाही ना काही करेल कोणी? नाही नाही, काही क- होतं ना. अहो, तस्कर काढतात, ठाकराचे लोक आहे ना, नाख्या काढून नेत्यात कुठं काय.
आता पीएम होणार त्याचं.
मग पीएम करतील का हो? इथंच करायचं का?
कसं?
यांना लागले ना सगळे गप्पा. आईला ये इकडून यायला लागत होते चांगलं.
हे कोण आलंय सर? इथे सगळं तिथं कोपऱ्यात पाणी पडलं म्हणून इकडं.
मोठे जनावर ये तुडू.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.